देवणी व वलांडीत भारतीय संविधानाचे संविधान दिनानिमित्त उद्देश पत्राचे वाचन. भारतीय संविधानाने दिलेल्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या मूलतत्वांचे पालन करा. गटविकास अधिकारी सागर वरंडेकर. वलांडी देवणी तालुक्यातील वलांडी ग्रामपंचायतीत व देवणी ग्रामपंचायत समिती सभागृहात भारतीय संविधानाचे संविधान दिनानिमित्त उद्देश पत्राचं वाचन करण्यात आलं. भारताला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालं, परंतु इंग्रजांपासून स्वतंत्र होऊन भारताने आपला देश कोणत्या विदेशी घटनेने चालवावे का, असा प्रश्न पडला असता दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अभ्यास करून भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाने आदर्श घ्यावा अशी सर्वश्रेष्ठ भारतीय राज्यघटना आपल्या देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी दिली. त्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणली. त्या घटनेत त्यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूलतत्वाचा समाविष्ट केला असून समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूलतत्वाचे पालन करा, असे प्रतिपादन देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय सागर वरंडेकर यांनी केले. देवणी पंचायत समितीच्या सभागृहात संविधान दिनाचे आयोजन करण्यात आले होते, तेव्हा ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून भारतीय राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेचं वाचन यावेळी करण्यात आलं. त्यानंतर देवणीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी श्री सागर वरंडेकर यांचा साप्ताहिक लोकवैभव वृत्तपत्राचे संपादक गिरीश गायकवाड नागराळकर यांच्या वतीनं संविधानाची प्रत देऊन सन्मान करण्यात आला. या संविधान दिन कार्यक्रमास सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानोबा मुळे, तालुका कृषी अधिकारी कृष्णा मुंडे, धनंजय पवार, संतोष शृंगारे, यशवंत माने, बालाजी सूर्यवंशी, विश्वनाथ माचेवाड, दिलीप कांबळे, श्रीमती संगीता एस सूर्यवंशी, कनिष्ठ सहाय्यक I C D S Shri Ashok Kattewar, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत Shri Allapure, I C D S Shri Kothule, M A Shri Vaibhav Jadhav, Shrimati Mirkale, U S Shrimati Shinde, Shri P B Suryavanshi, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी रोहेयो श्री सूर्यवंशी एस जे व कार्यालयातील सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रम सूत्रसंचालन श्री अशोकराव कट्टेवार यांनी केलं. तर वलांडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या घटनेच्या उद्देश पत्रिकेचं वाचन माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे यांनी केलं. यावेळी गावातील विविध मान्यवर या संविधान वाचनाला उपस्थित होते. माजी तंटामुक्त अध्यक्ष बालाजी सोनकावडे, सामाजिक कार्यकर्ते लहू सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते अरुण पाटील, प्रहार कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष अंतेश्वर सूर्यवंशी, दिव्य मराठी वृत्तपत्राचे पत्रकार अक्रम शेख, पत्रकार कांबळे, नितीन वाघमारे यांच्यासह गावातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. व वलांडी ग्रामपंचायत सभागृहामध्ये ग्रामपंचायत अधिकारी माधव सागर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून संविधानाचे उद्देश पत्रिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व कर्मचाऱ्यांसह सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.